नमस्कार, स्वागत तुमचं Rashtra Maharashtraमध्ये. मी अशोक वानखडे. सर्वप्रथम झारखंड मुक्ती मोर्चाचे नेते, देशातले आदिवासी समाजातले सर्वात मोठे नेते शिबू सोरेन यांचा आज स्वर्गवास झाला. सकाळी गंगाराम हॉस्पिटलमध्ये ते बऱ्याच दिवसापासून तिथे आजारी होते आणि त्यांनी अंतिम श्वास घेतला. गुरुजी म्हणून पूर्ण देशात ज्यांना ओळखलं जायचं, अतिशय संघर्षशील जीवन आणि त्यांच्या जाण्याने खासकर विदर्भ, वेगळ्या विदर्भाची मागणी करण्यासाठी आणि विदर्भ राज्यासाठी लढाई लढणाऱ्या सगळ्या लोकांचं फार मोठं नुकसान झालं. कारण विदर्भ वेगळा व्हावा ही त्यांची पण इच्छा होती आणि वेळोवेळी ते वेगळ्या विदर्भासाठी मार्गदर्शन करत असायचे. विदर्भ स्वतंत्र राज्य व्हावं या चळवळीच्या लोकांनी एक मार्गदर्शक गमावला. आज Rashtra Maharashtraतर्फे त्यांना आम्ही श्रद्धांजली अर्पित करतो. आणि आता जर महाराष्ट्राबद्दल बोलायचं झालं तर हे जे ऑटो रिक्षा सरकार आहे, तीन चाकी, हे जरी सारखं सांगतं आम्ही ठीक चाललोय, पण तिन्ही चाकं तिन्ही दिशेला जाताना दिसतायत आणि मुख्यमंत्र्यांची अक्षरशः नाकीनऊ आलेत सगळं सांभाळता सांभाळता. आणि मग अशा वेळेला ते जे फ्रस्ट्रेशन असतं, तो राग असतो, तो राग कोणावर व्यक्त करावा तर महाराष्ट्रात शरद पवार असो, अजित पवार असो, देवेंद्र फडणवीस असो की बाकी कुठलेही नेता असो, उद्धव ठाकरे असो, राज ठाकरे असो, जेव्हा जेव्हा ते असे गुदमरून जातात तेव्हा सगळ्या गोष्टीचं चुकीचं खापर जे आहे ते माध्यमांवर फोडतात. हे तुम्ही माध्यमच चुकीचे आहे, तुम्ही जसं करता. आता Shiv Sena, B J P, B J P, N C P दादा किंवा अजित दादा N C P, Shiv Sena Shinde, Ajit दादा N C P, B J P, हे वाद रोज कोपऱ्या कोपऱ्यातनं उठतायत.
कारण ही कोणी नैसर्गिक युती नाही आहे, ही भीतीपोटी झालेली एकत्र आलेली लोक आहेत. भाजपला सत्तेत यायचं होतं म्हणून पहिला सत्तेचा वन टाइम पासवर्ड ज्याला म्हणतात ओ टी पी म्हणून एकनाथ शिंदेला उपयोगात आणलं आणि त्याला चेक म्हणून अजित पवारांना आणलं. पण जरी नेत्यांनी हातमिळवणी केली तरी कार्यकर्ते आणि बाकी नेता एकत्र आहेत का? त्यामुळे जिल्ह्या जिल्ह्यात वाद निपटत होता. आणि आता जो फ्रेश नवीन म्हणजे आता ताजा ताजा पहिल्या धारेचा वाद ज्याला म्हणतो आपण, ती म्हणजे परिणय फुके आणि शिवसेना एकनाथ शिंदे. भंडारा जिल्ह्याचे आमदार आहेत परिणय फुके. तिथे एका भाजपच्या कार्यक्रमात बोलताना ते असं बोलून गेले की त्याचं रिपोर्टिंग झालं की मी शिवसेनेचा बाप आहे, आणि मग एकनाथ शिंदेची शिवसेना त्याच्यावर बिफरली. एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे जे लोकसभा संपर्क प्रमुख आहेत संजय कुंभळकर, त्यांनी सरळ सरळ भाजपला दम दिला. बारा तासाच्या आत परिणय फुकेंनी माफी मागावी आणि या सैराट सोडलेल्या वळूला भाजपा पक्षश्रेष्ठींनी आवर घालावी, अन्यथा आम्हाला प्रत्युत्तर द्यावे लागेल आणि आम्ही देऊ. काय म्हणाले होते परिणय फुके ते तर तुम्हाला तुम्ही पेपरमध्ये वाचलं असेल, मी पुन्हा सांगेन. परंतु देवेंद्र फडणवीसांना आज मंत्रिमंडळाची बैठक झाल्यावर जेव्हा ते पत्रकारांशी बोलत होते तेव्हा एका पत्रकारांनी प्रश्न विचारला, परिणय फुकेच्या बद्दल काय साहेब? तेव्हा ते म्हणाले की मला माहित होता हा प्रश्न येणार आहे, मी पूर्ण माहिती घेतली. आणि मग ते माध्यम प्रसार माध्यमावर घसरले, त्यांनी तोंडसुख घेणं सुरू केलं. ते म्हणाले की अलीकडच्या काळात वाक्य कापून दाखवणे आणि त्याच्यावर दिवसभर काढणे हेच तुम्ही सुरू केलेले आहे, ते आता थांबवा. मी याचं पूर्ण माहिती घेतली, मला माहित होतं हा प्रश्न येईल म्हणून, फडणवीस असे म्हणाले. आणि त्यात फडणवीस यांनी क्लिअर केलं की परिणय फुके काय म्हणाले, म्हणजे फुकेंनी फडणवीसांना सांगितलं असेल तेच फडणवीसांनी माध्यमांसमोर सांगून फुकेची पाठराखण केली असं मी म्हणत नाही, परंतु या सगळ्या प्रकरणावर माध्यम दोषी आहे ते दाखवण्याचा प्रयत्न केला. त्यांनी सांगितलं की फुके असे म्हणाले होते की कुठल्याही गोष्टीचं श्रेय आईला जातं, आणि त्याच्यात काही चुकलं तर बापावर केलं जातं. भंडाऱ्यात शिवसेनाची लोक काही झालं की माझ्यावरच टाकतात, त्यांचा मी बाप आहे का प्रश्नचिन्ह, अशा प्रकारचं आहे ते. त्यामुळं तुम्ही माझ्यावर खापर फोडता, मी तुमचा बाप आहे का हा प्रश्न विचारला, मी तुमचा बाप आहे असं नाही म्हणाल, पण तुम्ही हे तोडून मोडून तेवढंच कापून चालवता. पण वास्तविक तो व्हिडिओ पण आहे मार्केट, पण वास्तविक भंडाऱ्यामध्ये जो भाजपाचा मेळावा झाला त्या मेळाव्यात बोलताना परिणय फुके ऍक्च्युली काय म्हणाले, खरं खरं काय म्हणाले, ते म्हणाले की अनेक जण माझ्यावर आरोप करतात, मी आरोपांना उत्तर देत नाही, पण माझ्या एक लक्षात आलं की जर मुलाला परीक्षेत चांगले गुण मिळवले मुलांनी तर त्याचं श्रेय आईला द्यायला जातं. किंवा ते एक्झॅक्ट जे म्हणाले, जर मुलाला परीक्षेत चांगले गुण मिळवले असले तर त्याचं नाही आईचं कौतुक होतं. पुन्हा एक वेळा सांगा, माझ्यावर अनेक आरोप करतात, मी आरोपांना उत्तर देत नाही, पण माझ्या लक्षात एक गोष्ट आली, जर मुलगा परीक्षेत चांगले गुण मिळवत असेल तर त्याचं नाही आईचं कौतुक होते, मुलांनी वाईट केलं तर त्याचा दोष बापाला दिला जातो. तेव्हा मला माहीत झालं की मी शिवसेनेचा बाप आहे. नेहमी खापर माझ्यावरच फोडलं जातं. पुन्हा एक वेळा, माझ्यावर अनेक आरोप करतात, मी कुठल्याही आरोपाचं उत्तर देत नाही, पण माझ्या लक्षात आलं की जर मुलगा परीक्षेत चांगले गुण मिळवत असेल तर त्याचं नाही आईचं कौतुक होते, मुलाने वाईट केलं तर त्याचा दोष बापाला दिला जातो. तेव्हा मला माहीत झालं की मी शिवसेनेचा बाप आहे, शिवसेनेचा बाप मीच आहे. नेहमी खापर माझ्यावरच फोडलं जातं. तेव्हा देवेंद्र फडणवीस बाप आहे का हे जे प्रश्नवाचक बोलले ते प्रश्नवाचक नसून ते वक्तव्य होतं, मी शिवसेनेचा बाप आहे कारण माझ्यावरच खापर फोडलं जातं. प्रश्न असा आहे की नेते गडबडी करतात आणि मग देवेंद्रांनी विचारलं की त्यांना काहीतरी उलट सांगतात आणि देवेंद्रांना आपल्या लोकांवर फार विश्वास, किंवा त्यांना माहीत जरी झालं असेल ओरिजिनल स्टेटमेंट काय आहे, पण त्याच्यावर लिपापोती करायची, कसं त्या फुकेला बोलणार ते, कारण शिवसेना आणि bjp याचा वाद भंडाऱ्यात भरपूर झालेला आहे.
एकनाथ शिंदे जरी हसत खेळत देवेंद्रसोबत बोलत असतील तरी त्यांचे आमदार बोलतात का, हा फार मोठा प्रश्न. सांगलीमध्ये एकनाथ शिंदेचे लोक बीजेपीच्या नेत्याच्या विरुद्ध पोलीस कंप्लेंट करतात, बीजेपीचे नेते लोक एकनाथ, त्यामुळे हे तीन चाकी ऑटो रिक्षा जे आहे इकडे तिकडे फिरत असतात आणि हे तोडून मोडून लोकांसमोर ठेवणं हे दिल्लीमध्ये bjp I T सेलचा मक्तेदारी आहे याच्यावर. तुम्हाला आठवत असेल पूर्ण सोशल मीडियामध्ये राहुल गांधीचं एक वक्तव्य, इधर से आलू डालो उधर से सोना निकलेगा, हे अक्षरशः कापून दिलेलं स्टेटमेंट होतं. राहुल गांधींनी ओरिजिनल काय म्हणाले होते? राहुल गांधी गुजरातमध्ये एका सभेला संबोधित करताना म्हणाले की याच ग्राउंडवर narendramodi मागच्या वेळेला बोलून गेले होते की मी शेतकऱ्यांना त्यांचा मालाचा भाव इतका जबरदस्त देईल की आलूचा भाव सोन्यासारखा होईल, म्हणजे इकडनं आलू टाका तिकडनं सोनं निघेल, असं मोदी म्हणाले. म्हणून त्यांनी मोदींना रिपीट केलं, पण तेवढंच काढलं. नॉर्थ ईस्ट मधल्या पाईन ऍपलला इंग्लंडमध्ये मार्केट का मिळत नाही असं राहुल गांधींनी विचारलं. मोदींनी ते कापलं, पाईन ऍपलचं पाईन कापलं आणि मोदी युपीमध्ये भाषणात सांगतात की या राहुल गांधीला माहित नाही की नॉर्थ ईस्टमध्ये पाईन ऍपल होतात की ऍपल होतात, तो नॉर्थ ईस्टचे ऍपल लंडनमध्ये का जात नाही असं विचारतो. ही त्याचं, हे त्याचं नॉलेज आहे, ही त्याची माहिती आहे. पुन्हा ते चुकीचं टाकतात. हे सगळं तोडून मोडून जवाहरलाल नेहरूचे कपडे पॅरिसला प्रेस करायला जायचे, तो त्यावेळेला विमानच नव्हती. हा सुधांशु त्रिवेदी म्हणतात, जे खासदार आहेत राज्यसभेमध्ये आणि फार शिकले सवरलेले खासदार मानले जातात. त्या काळी जहाज जायला तीन तीन महिने लागायचे. त्या तीन महिन्यांनी कपडे प्रेस, त्या जहाजावर तीन महिन्यांनी कपडे प्रेस होऊन यायचे. खरं म्हणजे त्या अलाहाबादमध्ये पॅरिस लॉन्ड्री नावाचं एक दुकान होतं, <laughs> तिथं कपडे जायचे. दिल्लीमध्ये मी जिथे राहतो त्याच्या शेजारी एक गांधीनगर म्हणून वस्ती आहे. ते गांधीनगर म्हणजे गुजरातचं गांधीनगर नव्हे. आणि मी इंदोरला असताना तिथे, म्हणजे अजूनही आहे, एक श्रीनगर म्हणून एक एरिया आहे. याचा अर्थ इंदोरचं श्रीनगर म्हणजे जम्मू काश्मीरचं श्रीनगर नव्हे.
अशा कितीतरी गोष्टी फिरून फिरून. आता देवेंद्र फडणवीस स्वतःच पहा ना, माध्यमांना म्हणतात तोडून मोडून बोलता, पण हे तोडून मोडून बोलत नाहीत का? आता मालेगाव बॉम्बस्फोटमध्ये सात आरोपी निर्दोष सुटले, तेव्हा देवेंद्र फडणवीसांचं वक्तव्य काय होतं? काँग्रेसने षडयंत्र करून हिंदू धर्माला बदनाम करण्याचा प्रयत्न केला आणि भगवा आतंकवाद हे शब्द रोवण्याचा प्रयत्न केला आणि न्यायाधीशांनी हे पुराव्यानिशी सांगितलं. त्याचा अर्थ काय होतो? न्यायाधीशांनी पुराव्यानिशी सांगितलं की हे काँग्रेसचं षडयंत्र होतं. पण तो जेव्हा निर्णय मी वाचला तेव्हा न्यायाधीश उलट म्हणाले, जे देवेंद्र फडणवीसांना बहुतेक समजलेले नाही. तेव्हा न्यायमूर्ती म्हणाले की पुराव्या अभावी यांना आम्ही सोडतो, यांना यांनी केसच उभी केली नाही. अक्षरशः टेलिफोनच्या ते जे कोणा कोणाला फोन केले याची लिस्ट सुद्धा ते देऊ शकले नाही. एवढंच नव्हे तर ज्या मोटरसायकलवर फोट स्फोट झाला त्याच्यात स्फोट झाला की नाही हेच ते सांगू शकले नाही. त्या मोटरसायकलचा चेसिस नंबर देऊ शकले नाही. पुरोहित म्हणतात की मी अभिनव भारतासाठी काम करत होतो, पण आर्मीने कधीही त्यांना ही परमिशन दिली नाही, आर्मीने कधीही त्यांची साथ दिली नाही या गोष्टीत. आणि ज्या त्यांच्या कार्यक्षेत्राच्या बाहेरच्या गोष्टी आहेत त्याच्यासाठी त्यांना माफ केलं जाऊ शकत नाही. ह्या सगळ्या कोर्टाच्या त्या न्याय न्यायालयामध्ये त्या न्याय न्याय निर्णयामध्ये आलेल्या गोष्टी आहेत. पण तोडून मोडून बोलवणं हे नेत्यांचं काम आहे. त्यामुळे तुम्ही जनतेला दोष देता, जवाहरलाल नेहरूला दोष देता, गांधींना दोष देता, सगळ्या लोकांना दोष देता, तसं देत राहा. उद्धव ठाकरेला, शरद पवारला, सगळे सगळे वाईट आहेत. कालपर्यंत अजित पवार वाईट होते, आज तुमचे सगळे सख्खे झालेले आहेत. छगन भुजबळ कालपर्यंत वाईट होते, बिचारे किरीट सोमय्या, छगन भुजबळ, नारायण राणे यांच्या विरुद्ध काय काय आग ओकायची, आता ते बिचारे सगळे चुप्प आहेत. सुनील तटकरेच्या विरुद्ध कागदावर कागद घेऊन फिरायचे तुम्ही लोक, आता तुम्हाला ते सगळे चांगले आहेत. त्यामुळे कृपा करून मीडियाला सोडा, मिडीयावर खापर टाकू नका. आणि आवरायचं असलं तर मीडियाला आवरण्यापेक्षा आपल्या लोकांना आवरा. आज रोखठोकमध्ये एवढंच. पुन्हा येतो काही विषयासोबत. तो नमस्कार, पाहत राहा Rashtra Maharashtra.